मी अयोध्येच्या राम मंदिर परिसरातील जमिनीबद्दल चर्चा करतोय. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या देशातील सर्वोत्कृष्ट अभिनेते अमिताभ बच्चन साहेबांनी 16 कोटी रुपये खर्च करून त्या अयोध्येच्या मंदिर जिथं काही निर्माण होतंय त्याच्या शेजारी जमीन घेतली. आणि आम्ही कुठल्या विषयावर चर्चा करतोय? मग त्यांनी घेतली, चांगलं केलं की वाईट केलं ह्याच्याबद्दल मला नाही बोलायचं. अयोध्येमध्ये सुद्धा पैशावाल्या लोकांसाठी जमिनीचे भाव त्या ठिकाणी कितीही असले तरी श्रद्धेचा विषय असल्यामुळं अमिताभ बच्चन तिथं पोहोचले. उद्या जम्मू काश्मीर मधले डोंगर सुद्धा लोक विकत घेतील, काहीच अडचण नाही घ्यायला. परंतु अमिताभ बच्चन नावाच्या एका महान अभिनेत्यांकडे हजारो कोटी रुपये आहेत, त्याच्यामुळं 16 किंवा 20 कोटी रुपये जमिनीमध्ये गुंतवावे अशी काही मोठी गोष्टच नाही. परंतु त्या मुद्द्याचं ब्रँडिंग करण्यासाठी ते तिथं जाऊन राहतील किंवा तिथं फक्त चर्चा होईल. पण आमच्या देशातली तुम्ही लोक कशावर चर्चा करता माहितीये का? ऐश्वर्या राय कधी अभिषेक बच्चनला घटस्फोट देणार? ऐश्वर्या रायचं आणि जया बच्चनचे प्रचंड वाद, ऐश्वर्या रायच्या मुलीवरून सासू सुनामध्ये प्रचंड वाद. आणि त्याच्या पुढची बातमी म्हणजे जसं काय हे सगळे लोक तुम्ही आम्ही त्या बच्चनच्या घरामध्ये पाली म्हणूनच जन्म घेतलाय आणि तिथं जाऊन त्यांच्या स्लॅबला चिटकून बसलोय. त्याच्या पुढची हाईट म्हणजे ऐश्वर्या रायचं आणि अभिषेक बच्चनचं पटतच नाही, म्हणून त्यांचे वाद अत्यंत शिगेला गेले आहेत, म्हणून ते विभक्त होणार. आमच्या बातम्या आणि ह्याच्यावर आमच्या देशातली जनता चर्चा करते आणि सगळ्याला टेन्शन, आता ऐश्वर्या रायचं काय होणार, ती कशी राहणार, कशी जगणार, तिच्या मुलीचं काय होणार. जसं काय ती त्यांचा घटस्फोट झाला, विभक्त झाले की तिच्याकडे एक रुपया राहणार नाही. आणि ह्या बच्चन कुटुंबाने काय केलं, लोकांना ठेवलं इकडे चर्चेत आणि ते तिकडे अयोध्यामध्ये 16 कोटीची जमीन घेऊन बसले. मस्त आता तिथं बंगला बांधतील, घर बांधतील, कधी मध्ये गेले तिकडे तर तिथं जाऊन अयोध्याच्या त्या प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतील. 22 तारखेला तर फार मोठं देशभर इव्हेंट आहे, त्याच्यामुळे देशभरातल्या लोकांना तो एक सणासारखं दिवाळी साजरी करा म्हणून सांगितलंय. आणि देशाच्या सर्वोच्च नेत्यांनी थाळी वाजवा म्हणले की बच्चन तयारच असतात थाळी वाजवायला.
आणि तुमची माझी चर्चा कशी कसं होईल त्या अभिषेक बच्चनचं? अभिषेक बच्चनला अजून का मुलं होत नाहीत? म्हणजे दुसरं एकच मुलगी आहे ना, आणि ह्याची तर दाढी पांढरी झाली. लोकाला त्याचं पण टेन्शन आहे, लोकाला त्याच्या पुढचं अजून दुसरं टेन्शन आहे की खरंच त्या जया बच्चनचं आणि ऐश्वर्या बच्चनचं पटत नसेल का घरामध्ये? खरंच वाद होत असतील का? लोकांना याचं सुद्धा टेन्शन आहे. म्हणजे श्रीमंताचे प्रश्न वेगळे आहेत आणि त्यांच्या इथं नुसती चुळबुळ जरी झाली तरी तुमचे आमचे प्रश्न वेगळे आहेत. म्हणजे त्या अभिषेक बच्चनला किंवा त्यांना कुठल्या विषयावर एखादी भूमिका घ्यावी, म्हणजे अभिषेक बच्चननी कुठल्या विषयावर आता ह्या सगळ्या चर्चा होणार आहेत हे तर त्याला स्वतःला सुद्धा माहित नसेल. पण सगळे टीव्ही मीडिया असेल, वेब पोर्टल्स असतील, युट्यूब चॅनल्स असतील, सगळ्यांना प्रश्न पडला ऐश्वर्याचं काय होणार. आणि ऐश्वर्या बिचारी तिच्या तिच्या म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये ती प्रचंड खुश असेल, असलीच पाहिजे. ती विश्वसुंदरी होती, ती बऱ्याच जणांची स्वप्न सुंदरी सुद्धा होती, ती बऱ्याच जणांची प्रेम सुंदरी सुद्धा होती. ती आता अभिषेक बच्चनची त्या ठिकाणी सुंदरी असून सुद्धा प्रश्न माध्यमांना पडतायत, प्रश्न देशातल्या नागरिकांना पडतायत, सर्वसामान्यांना पडतायत. बरं, प्रश्न कुणाला पडतायत? ज्याच्या समोर हजारो प्रश्न पडले त्याला जास्त प्रश्न पडतात. तिचं काय होणार? अरे तिचं काय, ती काय उपाशी मरणार आहे का? विचार करा. ऐश्वर्या राय समजा त्या ठिकाणी विभक्त झाली, तिला काय काम मिळणार नाही, जाहिराती मिळणार नाही, पिक्चर मिळणार नाही का? तिचं म्हणजे काय घरदार तिला राहिलं नाही? हजारो कोटी रुपयाची मालकी नाही ती. आणि बच्चन कुटुंबाची सून आहे, एक आदर्श देशातल्या म्हणजे अभिनय क्षेत्रातल्या किंवा राजकारणामधल्या फार मोठ्या कुटुंबात ती सून आहे. बरं, स्वतः द बच्चन त्या ठिकाणी म्हणजे हयात असताना ते कुठलं कुटुंब त्या ठिकाणी त्यांच्याच घरातली फॅमिली डिस्टर्ब होऊन देतील का, विभक्त होऊ देतील का? याचा प्रश्न का कुणाला पडत नाही? लोकांना नाही त्या विषयाचं का एवढं टेन्शन असतं हे मला अजूनही कळालेलं नाही. म्हणजे कळून घेण्याचं पण काही हे नाही, परंतु अभिषेक बच्चनने किंवा त्यांच्या वडिलांनी त्या अयोध्यात जमीन घेतली ह्याच्यावर कुणीच चर्चा करत नाही. ते तिथं म्हणतात नाही नाही त्यांच्याकडे पैसा असेल, मग त्यांनी इकडं पण गुंतवला पाहिजे ना.
आज एखाद्या अभिनेत्याने एखाद्या ठिकाणी नुसती जमीन घेतली म्हणून कळलं तरी हजारो उड्या पडत असतात. हा ब्रँड आहे. निश्चितच अयोध्येमध्ये राम मंदिरामुळं फार मोठं महत्व आहेच. तिथं किमतीला सुद्धा ठिकाणी मोल नाही. शेवटी 16 कोटी रुपयाची जी काही जमीन घेतली असेल ती ओपनच असेल, छोटीच असेल, पैसे जास्त दिले असेल. पण मी वाचलं की साधारणतः 5-10 मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे साधारणतः घरातून 10-12 मिनिटात तिथं पोहोचू शकतात आरामात. गडबडीत अजून त्याच्या लवकर पोहोचेल. पण हा फायदा कुणाला आहे? त्या बच्चनला आहे ना. बच्चनचे चाहते काय करणार? नुसत्या बातम्या वाचत बसणार. पण एखादा म्हणणार नाही की आपण पण तिथे घेतली पाहिजे किंवा तसा प्रयत्न केला पाहिजे. हा, याच्याबद्दल नाही चर्चा करायची. ऐश्वर्या रायचं काय होणार, ऐश्वर्या राय डिवोर्स घेणार. मी कित्येक लोकांनी बातम्या त्या ठिकाणी लावल्या. मलाही प्रश्न पडला, अरे कसं काय त्या ऐश्वर्या रायचं? अरे ऐश्वर्या रायचं आयुष्य सगळं जगून झालंय आणि अजून ती पुढचे 60-70 वर्ष अजून आरामात जगेल. तो तिचा वैयक्तिक म्हणजे ही देशाची नागरिक आहे, तिला मिळालेला हक्क अधिकार आहे, मस्त जगायचं. तुम्ही आम्ही तिची चिंता करून किती दिवस बसणार आहोत, हाच फक्त संशोधनाचा प्रश्न आहे. सगळ्यात महत्वाचं मला चर्चा करायची शेवटच्या 30 सेकंदात की अयोध्याच्या राम मंदिराच्या आसपासच्या जागेची जेवढी किंमत आणि व्हॅल्यू वाढली ती सेलिब्रिटी लोक अजून त्याला वाढवतायत, म्हणून बच्चन कुटुंबानी किंवा अमिताभ बच्चन साहेबांनी तिथं 16 कोटी रुपये घालवले. त्या जागेला अजून महत्व येईल किंवा तिथली जमीन जास्त पैशाने विक्री जाणार. श्रद्धेचा विषय असतो, प्रत्येक जण घेईल, कुणी हॉटेल टाकेल, कुणी घर बांधेल, कुणी अजून काय लॉज काढतील, कुणी धार्मिक त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाचं मग तिथं वेगळे वेगळे असे धर्मशाळा असतात. बच्चन साहेब ते काढतील नाही काय जमलं तर. बरं, ऐश्वर्या रायचा काय प्रॉब्लेम आहे का? काही प्रॉब्लेम नाही. बातम्या कोणतरी पुढ्या सोडतायत त्याच्यावरच मग पुढेवर पुढे हे होती. या सगळ्या विषयात तुमचे प्रश्न काय होणार? तुमची ऐश्वर्या काय करते? तुमची ऐश्वर्या तुमच्यापासून सुखी आहे का? खुश आहे का? तुमच्या बच्चननी गावात कुठं जमीन घेतली का? म्हणजे तुमच्या वडिलांनी अजून जास्तीची जमीन तुम्हाला कुठे घेऊन दिली, याच्यावर चर्चा करा ना. त्यांचा विचार कशाला करता? खरंय ना मी बोलतोय ते? धन्यवाद.